मित्रांनो, उद्या नऊ सप्टेंबरला बजाज हाऊसिंग फायनान्सचा I P O open होत आहे आणि बजाज फायनान्सनं जसा पैसा गुंतवणूकदाराला बनवून दिला तसाच पैसा किंवा त्यापेक्षा जास्त बजाज हाऊसिंग फायनान्स बनवून देईल असं मला वाटत आहे. कारण बजाज फायनान्सनं जसं भारतभर जाळं पसरवलं आहे त्याचा फायदा बजाज हाऊसिंग फायनान्सला मिळू शकतो आणि प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये बजाज हाऊसिंग फायनान्स बजाज फायनान्स पोहोचलेलं आहे. त्यामुळं बजाज हाऊसिंग फायनान्सला त्याचा फायदा मिळू शकतो. आणि बजाज फायनान्सनं जे लोन दिलेलं आहे ते शॉर्ट टर्मसाठी होतं. कोणी फ्रीज घेतलं असेल तर वर्ष दीड वर्षामध्ये ते लोन त्यांनी परत केलेलं आहे. कोणी मोटरसायकल घेतली असेल तर दोन तीन वर्षामध्ये त्यांनी ते लोन परत केलेलं आहे. पण बजाज हाऊसिंग फायनान्स जे आहे ते जे लोन देणार आहे ते दीर्घकाळासाठी चालणार आहे. म्हणजे दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्षापर्यंत ते ग्राहक ह्या यांच्याशी जोडून राहणार आहेत. त्याचा फायदा म्हणजे तेवढं व्याज हे बजाज हाऊसिंग फायनान्सला मिळणार आहे. म्हणजे बजाज हाऊसिंग फायनान्स बजाज फायनान्सपेक्षा जास्त परतावा देऊ शकते असं मला वाटत आहे. आणि त्याचा I P O उद्या ओपन होणार आहे. तर त्या I P ओचे डिटेलही आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याबरोबरच दोन कंपन्याची चर्चा पण करणार आहोत. तर I P O इथं बघू शकता, बजाज हाऊसिंग फायनान्सचा I P O नऊ सप्टेंबरला ओपन होणार आहे आणि अकरा सप्टेंबरला बंद होणार आहे. बेसिक अलॉटमेंट जे आहे ते बारा सप्टेंबरला आपल्याला कळून येईल की आपल्याला I P O लागला नाही लागला की नाही. तर नऊ सप्टेंबरला ओपन आणि अकरा सप्टेंबरला तो बंद होणार आहे. तर ह्या तीन दिवसामध्ये तो आपला I P O आपल्याला भरावा लागेल. इथं जर पाहिलं तर कशी आर्थिक स्थिती ते आपण इथं बघू शकतो. तीस जून दोन हजार चोवीस, एकतीस मार्च दोन हजार चोवीस आणि एकतीस मार्च दोन हजार तेवीस हे दोन वार्षिक आहेत. तर हे एक क्वार्टरचं आहे तीस जूनचं. तर ॲसेट जे आहे चौसष्ट हजार करोड, त्याच्यानंतर एक्क्याऐंशी हजार करोड आणि आता अठ्ठ्याऐंशी हजार करोड म्हणजे वाढणारे आहेत. रेव्हेन्यू जर पाहिलं तर पाच हजार सहाशे करोड, सात हजार सहाशे करोड आणि दोन हजार दोनशे करोड हे फक्त एक क्वार्टरचं असल्यामुळे हे आपल्याला कमी दिसत आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स जो आहे म्हणजे प्रॉफिट किती झालं बाराशे सत्तावन्न करोड, सतराशे एकतीस करोड आणि चारशे ब्याऐंशी करोड हे एक क्वार्टरचं आहे. तर त्याच्यानंतर पुढं जर पाहिलं तर नेटवर्थ जी आहे ती दहा हजार पाचशे करोड, बारा हजार दोनशे करोड आणि चौदा हजार सातशे करोड ही पण वाढलेली आहे. रिझर्व आणि सरप्लस जर पाहिलं तर तीन हजार सातशे करोड, पाच हजार पाचशे करोड आणि चार हजार दोनशे करोड. आणि कर्ज जे पाहिलं तर फायनान्स कंपनी असल्यामुळे जास्त होणारच आहे, पाच हजार त्रेपन्न हजार करोड, एकोणसत्तर हजार करोड आणि त्र्याहत्तर हजार करोड. तर इथं तरी फायनान्स जे आहे कंपनीचं आर्थिक स्थिती तीही चांगली दिसत आहे.
इथं बघू शकता, चौदा हजार नऊशे ऐंशीचा हा I P O आहे, म्हणजे छोटा I P O आहे. दोनशे चौदा शेअर आपल्याला मिळतील एका लॉटमध्ये रिटेलमध्ये आपण जर भरलं तर, आणि जास्तीत जास्त भरले आपण तर तेरा लॉट भरू शकतो दोन हजार सातशे ब्याऐंशी शेअरचा आणि एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे चाळीसपर्यंत आपण पैसा आपल्याला गुंतवावा लागेल. पुढं जर पाहिलं तर इथं बघू शकता I P Ocha जो ई पी एस आहे, इथं बघू शकता ई पी एस दोन पॉईंट एकवीस आहे I P ओच्या आधी आणि I P ओच्या नंतर तो दोन पॉईंट बत्तीस होईल. पी जर पाहिला तर एकतीस पॉईंट बासष्ट आहे आणि तो नंतर तीस पॉईंट दोन होऊ शकतो. इथं जर जी एम पी पाहिला तर जी एम पी बघू शकता, सध्या जी एम पी एकाहत्तर टक्क्याचा आहे, म्हणजे सत्तर रुपयाचा प्राईज आहे, पन्नास टक्क्याचा जी एम पी आहे आणि ह्याच ह्याच किमतीवर लिस्ट झाला तर एकशे वीसवर लिस्ट होईल, आपल्याला एकाहत्तर टक्क्याचा प्रॉफिट होऊ शकते. पण हा जी एम पी येणाऱ्या तीन दिवसामध्ये अजून वाढू शकतो. तर I P O भरायचा कसा, तर इथं बघू शकता तुम्ही, माझं झिरोधाचं अकाउंट आहे, तिथं क्लिक केल्यानंतर असे तीन ऑप्शन येणार आहेत, इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर, एम्प्लॉई आणि शेअर होल्डर. तर आपल्याला दोन ॲप्लिकेशन एकाच आपल्या पॅन कार्डवरून आपल्याला भरता येतील. तर कसे भरता येतील ते आधी मी तुम्हाला दाखवतो. तर इथं बघू शकता बजाज हाऊसिंग फायनान्स I P ओमध्ये शेअर होल्डर कोटा मॅट्रिक्स सुधारित काय आहे. सुधारित अटीनुसार आम्ही शेअर होल्डरच्या कोट्यातील दोन हजार सातशे ब्याऐंशीपेक्षा जास्त शेअर लागू करू शकत नाही. आपण तेरा लॉट भरू शकतो जास्तीत जास्त शेअर होल्डर ह्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअलमध्ये. तर तेरा गुणिले दोनशे चौदा म्हणजे दोनशे चौदाचा एक लॉट आहे I P Ocha आणि ह्याची जी ह्याचं जे उत्तर येतं आहे ते दोन हजार सातशे ब्याऐंशी येते. तर तेरा लॉट भरले तर दोन हजार सातशे ब्याऐंशीपेक्षा हे जास्त शेअर देऊ शकत नाही आज, असं यांचं म्हणणं आहे. पुढं जर पाहिलं तर जे पात्र भागधारक आहेत ते बजाज हाऊसिंग फायनान्स I P ओमध्ये एकाच पॅन कार्डसह दोन अर्ज करू शकतात. म्हणजे आपण दोन अर्ज करू शकतो, एक तर इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर म्हणून करू शकतो आणि शेअर होल्डर म्हणून एक करू शकतो. असे दोन अर्ज आपण ह्या I P ओमध्ये करू शकतो. त्यामुळं आपल्याला I P O लागण्याची शक्यता ही दुप्पट झालेली आहे. तर कसं करायचं तर ते इथं तुम्ही बघू शकता की असं तुम्ही निवडू शकता. तुम्ही खालील तीन संभाव्य संयोजनापैकी कोणतेही एक निवडू शकता. एक तर शेअर होल्डर आणि एच एन I ह्याच्यामध्ये तर आपण करणारच नाहीत. त्याच्यानंतर दुसरं शेअर होल्डर किंवा I N C ह्याच्यामध्ये आपण करणार नाहीत. आपण काय करणार आहोत, शेअर होल्डर एक, ज्यांच्याकडे बजाज फायनान्सचे शेअर आहेत तेच ते शेअर होल्डर प्लस रिटेल असे दोन आपण ॲप्लिकेशन एकाच पॅन कार्डवर भरू शकतो. तर असे दोन अर्ज तुम्ही करावे जर तुम्ही शेअर होल्डर असेल तर, आणि शेअर होल्डर नसेल तर तुम्ही रिटेलमध्ये एक अर्ज करू शकता. पण शेअर होल्डर असेल तर तुम्हाला एक ईमेल कंपनीकडून आला असेल, बजाज फायनान्सकडून, तुम्ही इथं बघू शकता. बजाज फायनान्सकडून हा ईमेल आला आहे, मला आला आहे सहा सप्टेंबरला. तुम्हालाही ह्या दरम्यान ईमेल आला असेल तर तो ईमेल तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही पात्र आहात शेअर होल्डर कोट्यामधून ॲप्लिकेशन भरण्यासाठी. इथं बघू शकता एलिजिबल आहात शेअर होल्डर बजाज फायनान्सचे. इथंही बघू शकता शेअर होल्डर रिझर्वेशन कोट्यामध्ये तुम्ही तो भरू शकता. तर आपण शेअर होल्डर कोट्यामध्ये जर ॲप्लिकेशन भरलं आणि एक रिटेलमध्ये जर भरलं तर आपले I P O लागण्याचे चान्स दुप्पट होत असतील. तुम्ही जर बजाज फायनान्सचे शेअर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला हा ईमेल असा आला असेल तर तुम्ही तो चेक करावा, आणि जर तुम्ही बजाज फायनान्सचे शेअर होल्डर असाल तर तुम्ही दोन अर्ज करावेत असं मला वाटतंय, कारण I P O लागण्याची संधी ही डबल होईल. एक तर इथं इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर आणि दुसरं शेअर होल्डर असे दोन ॲप्लिकेशन आपल्याला भरायचे आहेत. तर अजून काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला पुढचा शेअर बघू कोणता आहे तर I R C T C नऊशे छत्तीसवर हा शेअर ट्रेड करत असलेला आपण बघू शकतो. ह्या शेअरमध्ये गुंतवणुकीची सध्या संधी आहे आणि आपण गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये रेल्वे क्षेत्र हे चालणार आहे आणि भरपूर बदल रेल्वेमध्ये होत आहेत, त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला मिळू शकतो. चौऱ्याहत्तर हजार नऊशे करोडचं मार्केट कॅप, पी जर पाहिला तर त्रेसष्टचा, आर ओ सी त्रेपन्न पॉईंट आठ, आर ओ ई चाळीस, फेस व्हॅल्यू दोनची, सतरा पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आणि बासष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर ई पी एस चांगले वाढलेत, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट हे चांगलं वाढत आहे. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता, एकोणसत्तर पॉईंट आठचा मिडियन पी आहे, तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. त्यामुळं ह्या कंपनीत आता केलेली गुंतवणूक येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्याला पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते आणि जवळपास ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं सेल्स दोन हजार पंधरापासूनचे सेल्स बघू शकता, एक हजार एकोणसाठ करोडचे सेल्स चार हजार तीनशे एकोणनव्वदपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट एकशे एकतीस करोडचं एक हजार एकशे सत्त्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला डबल डिजिट पाहायला मिळत आहेत. त्यामुळे इथंही पैसा तसाच बनणार आहे. सध्या तीन वर्षात फक्त बारा टक्के आणि चालू वर्षामध्ये एकोणतीस टक्क्यानं सी ए जी आर कंपनीनं बनवून दिलेलं आहे. आणि प्रॉफिट पाहिलं तर बत्तीस टक्के पाच वर्षाचं, तीन टक्के तीन वर्षाचं हे चौऱ्याण्णव टक्के आणि चालू वर्षामध्ये आठ अठरा टक्क्याचं प्रॉफिट ग्रोथ कंपनीची असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कंपनी आपल्याला सध्या स्वस्तात मिळत आहे. ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आपल्याला फायद्याची ठरू शकते. तीन हजार सत्तर करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त साठ करोडचं कर्ज कंपनीवर आहे.
चार्ट बघितला तर कंपनी सपोर्टवर आहे, नऊशे छत्तीसच्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी आपण घेतली तर इथून कंपनी आपल्याला ब्रेकआउट देऊन बरीच वर जाऊ शकते. सध्या सपोर्टवर कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते, कारण हा ब्रेकआउट देऊन कंपनी इथं वर गेली होती, तिथंच सपोर्ट घेतला, इथं ब्रेकआउट देऊ शकली नाही, पुन्हा तिथंच सपोर्ट घ्यायला कंपनी आली आणि अशी सपोर्टवर खरेदी केलेली कंपनी आपल्याला जास्त फायदा करून देते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता, ह्या कंपनीचा तुम्ही अभ्यास करू शकता. पूर्ण एक you pattern he company बनवण्याची तयारी करत आहे, तर ह्या कंपनीवर तुम्ही अभ्यास करा. पुढची कंपनी आहे डाटा पॅटर्न्स. ही पण कंपनी चांगली आहे आणि चांगलीच म्हणायला हरकत नाही. इथं बघू शकता India's one of the fastest growing company आहे. कुठं? डिफेन्स आणि एरोस्पेस इलेक्ट्रॉनिक्स सेक्टरमधले. दोन हजार सातशे अडतीसवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त पंधरा हजार तीनशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर एक्क्याऐंशीचा, आर ओ सी एकोणीस पॉईंट सात, आर ओ ई चौदा पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दोनची, एकोणचाळीस पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि बेचाळीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस वाढत आहेत, मिड इन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, बघू शकता. त्यामुळं ह्या कंपनीत आता केलेली गुंतवणूक आणि डिफेन्स आणि एरोस्पेस ह्याच्यामध्ये सरकारही खर्च करत आहे, त्यामुळे फायदा कंपनीला होऊ शकतो. त्याचबरोबर कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेलीही आपल्याला पाहायला मिळते. पुढे जर पाहिलं सेल्स, दोन हजार चौदापासूनचे सेल्स आपण बघू शकता. त्रेसष्ट करोडचे जे सेल्स आहेत ते पाचशे चौतीस करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट सात करोडचं एकशे एकोणनव्वद करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही तुम्ही इथं बघू शकता चांगले डबल डिजिट पाहायला मिळत आहेत. त्यामुळं इथंही आपल्याला तशीच कंपनी पैसा बनवून देणार आहे. तर ही कंपनी वर जाण्याच्या आधी आपण खरेदी केली पाहिजे. तर प्रॉफिट बघू शकता दहा वर्षाचे अडतीस टक्के, पाच वर्षाचे सत्याऐंशी, तीन वर्षाचे सत्तेचाळीस आणि चालू वर्षामध्ये एकोणचाळीस, म्हणजे डबल डिजिट असूनही वरच्या लेवलला प्रॉफिट असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देईल. रिझर्व तेराशे तेरा करोडचा आहे आणि कर्ज फक्त चार करोडचं असलेलं पाहायला मिळते. चार्ट बघू शकता, चार्ट कंपनी सतत वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं ह्या लाईनला फक्त एकदा इथं सपोर्ट घेतला आहे, बाकीचे सपोर्ट जे आहे वरच्या निळ्या लाईनला असलेले आपल्याला पाहायला मिळतात. सध्या कंपनी सत्तावीस सत्तावीसशे तीसवर ट्रेड करत आहे आणि वरच्या सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. इथून कंपनी खालच्या सपोर्टवर येईल असं वाटत नाही, तर इथून वर जाऊ शकते. तर ह्या कंपनीमध्ये सध्या गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो, कंपनी सपोर्टवर मिळत आहे. तर मित्रांनो, I P ओबद्दल तुमची अजून काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. ह्या होत्या दोन कंपन्या. ह्या दोन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण फक्त अभ्यास म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.